शब्दाचा अर्थ आणि याची सुरुवात शिवसेनेमध्ये असताना आपण सुरू केली का? कारण गद्दार कोणाला म्हणायचं की स्वतःचे सहकारी आदरणीय एकनाथरावजी शिंदे हे स्वतः नगरविकास खात्याचे मंत्री असताना, ते गडचिरोलीचे पालकमंत्री असताना त्यांनी Z+ security त्यांना द्यावी ही मागणी केलेली असताना ज्यावेळी त्याच पक्षाचा मुख्यमंत्री आपल्या सहकाऱ्याच्या संरक्षणासाठी Z+ची सुविधा देत नाही, म्हणजे कुठेतरी त्या सहकाऱ्याचा घात झाला पाहिजे अशा प्रकारची प्रवृत्ती त्यांची असावी हे यातून दिसून येते. कारण ज्यावेळी शिंदे साहेबांनी Z+ मागितलेली त्याला काही कारणं होती की नक्षलवादी एरियामध्ये आपण फिरतो त्यावेळी सुरक्षा पाहिजे. मग एक स्वतःचा जवळचा सहकारी हा ज्यावेळी स्वतःच्या जीविताच्या सुरक्षिततेची मागणी करतो आणि ती मागणी स्वतःला कुटुंब प्रमुख बनवणारे उद्धवसाहेब ठाकरे ज्यावेळी ती मागणी पूर्ण करत नाही, मग ही उद्धव साहेबांनी स्वतःच्या पक्षातल्या सहकाऱ्यांशी केलेली गद्दारी आहे की नाही याचा विचार जनतेने केला पाहिजे. कारण ज्यावेळी ते म्हणतायत की गद्दार, त्यावेळी मग या गद्दारीचं उत्तर काय देणार की एखाद्याचा जीव गेला तरी चालेल आणि किंबहुना तो जाण्यासाठीच जर Z+ security द्यायची नाही, ही जर कारस्थान जर त्यांनी केलं, हे जे केलेलं आहे, मग या कारस्थानाला तुम्ही गद्दारी म्हणणार, विश्वासघात म्हणणार की खुनशी प्रवृत्ती म्हणणार की सत्तेची लालसा म्हणणार की शिंदे साहेब जर आहेत ते जर नाहीत या शिवसेनेमध्ये तर आदित्य ठाकरेजींचा मुख्यमंत्री पदाचा जो रस्ता आहे तो सुरळीत जाईल. आणि याच एका भावनेने आपल्या सहकाऱ्याला त्यांनी Z+ पुरवली नाही, याच्यापेक्षा मोठा विश्वासघात किंवा याच्यापेक्षा मोठी गद्दारी ती काय असू शकते हा माझा सवाल.
वाघमारे
त्याच्यामुळे गद्दार बोलताना त्यांनी हा विचार करणं गरजेचं आहे की आपल्याकडे चार बोटं आहेत आणि ही तर हा एकच मुद्दा मी आज उपस्थित केलेला आहे.
अजून आगे आगे देखो होता है क्या, याच्यानंतरचे पण खूप पिक्चरचा एक एक भाग हा बाहेर येणार आहे आणि ही तर सुरुवात आहे आणि ह्या सुरुवातीचं उत्तर आम्हाला अपेक्षित आहे नकली शिवसेनेकडून आणि त्यांचे प्रमुख जे आहेत उद्धव साहेब ठाकरे यांच्याकडून, की मग सहकार्याचा मृत्यू होईल किंवा सहकार्याचा नायनाट होईल या प्रवृत्तीचा जर कुटुंब प्रमुख असेल तर त्याला आपण कुटुंब प्रमुख म्हणायचं का? त्याला त्या पक्षाचा नेता म्हणायचं का? की जो नेता स्वतःच्या पक्षातील एका मोठ्या नेत्याचा घात करायला व्यवस्था करत असेल किंवा तशी परिस्थिती तयार करत असेल, मग त्या नेत्याला आणि त्या पक्षाला नकली म्हणून जर त्या पक्षाला आपण गद्दार म्हणू शकतो की नाही याचा विचार जनतेने केला पाहिजे. आणि म्हणून हा आमचा प्रश्न आहे उद्धव साहेब बाळासाहेब ठाकरे यांना आणि त्यांच्या नकली शिवसेनेला की याचं उत्तर त्यांनी देणं अपेक्षित आहे, कारण या उत्तरापासून ते लपून राहू शकत नाही. कारण ते मुख्यमंत्री होते, शिंदे साहेबांनी Z+ मागितलेली, Z+ सगळीकडे देता येत होती, मुख्यमंत्र्यांच्या एका सहीवर उद्धव साहेबांच्या विचार जनतेने केला पाहिजे. आणि म्हणून हा आमचा प्रश्न आहे उद्धव साहेब बाळासाहेब ठाकरे यांना आणि त्यांच्या नकली शिवसेनेला की याचं उत्तर त्यांनी देणं अपेक्षित आहे, कारण या उत्तरापासून ते लपून राहू शकत नाहीत, कारण ते मुख्यमंत्री होते, शिंदे साहेबांनी Z+ मागितलेली, Z+ सगळीकडे देता येत होती, मुख्यमंत्र्यांच्या एका सहीवर उद्धव साहेबांच्या ती सुरक्षा मिळू शकत होती, पण त्यांनी ती सुरक्षा न देता त्यांचा जीव धोक्यात घातला आणि त्यांना धोक्यात ठेवलं. आणि अशा पद्धतीच्या कितीतरी गोष्टी त्यांच्याकडून घडलेल्या आहेत. याच्यातली एक गोष्ट मी आज तुमच्या पुढे घेऊन आलेलो आहे, तर याचं उत्तर ज्यावेळी मिळेल त्याच्यानंतर आपण दुसरी गोष्ट जी आहे त्या प्रत्येक गोष्टी आपण बाहेर काढू. पण यालाच विश्वासघात म्हणतात आणि यालाच गद्दार म्हणतात. तर गद्दार शब्दाची व्याख्या याच्या पुढे नकली शिवसेनेने आमच्यावर आरोप करताना गद्दार शब्दाची व्याख्या स्वतःच्या किती निगडीत आहे याचा त्यांनी विचार करावा अशी आमची अपेक्षा आहे.
2014 साली
एकच माझं पुढे जाऊ दे, तुम्ही सगळं घ्या, मला बोलू तर द्या.
बोला बोला.
दुसरा मुद्दा जो आहे तो पवार साहेबांचा जो आम्ही बोललो की पंतप्रधान पदाची लालसा उद्धव साहेबांच्या मनात इतकी उफाळून आलेली आहे की सगळ्यात ज्येष्ठ नेते महाविकास आघाडीचे त्यांना बाजूला सारून उद्धव साहेबांना पंतप्रधान बनायचं आहे. म्हणजे ज्यावेळी ही प्रवृत्ती अजून निवडणुका संपलेल्या नाहीत, पहिला फेज झालेला आहे, सगळ्या सर्वेमध्ये इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडी अगदी पिछाडीवर आहे, असं असताना पंतप्रधान पदाची स्वप्न बघणं आणि ती स्वप्न बघत असताना स्वतःच्या ज्येष्ठ सहकार्याला अगदी बाजूला ढकलणं, त्यांचा विचारही न करणं, अशा प्रकारची ज्या प्रवृत्ती ज्या पक्षाची आणि ज्या नेत्यांची सत्तेसाठी आहे, मग याच्यावरून दिसून येतं की सत्तेची लालसा किती आहे आणि त्याची महत्वाकांक्षा किती आहे. म्हणजे असं बोललं तर वावगं ठरणार नाही की उद्धव साहेबांची अवस्था उतावळा नवरा आणि गुडघ्याला बाशी अशा प्रकारची शिवसेना प्रमुखांची अवस्था किंवा त्यांचे जे काय म्हणतात त्याला मुंगेरी लाल आहेत, नकली शिवसेनेचे मुंगेरी लाल, आपल्या सगळ्यांना माहीत असेल की नकली शिवसेनेचे मुंगेरी लाल कोण आहेत, आदरणीय संजय राऊतजी, कारण त्यांना वेगवेगळी स्वप्न बघण्याची खूप हौस आहे. तर त्यांना हा चांगलं मराठीतली म्हण त्यांना लागू पडते की उतावळा नवरा आणि गुडघ्याला बाशिंग. तर या दोन मुद्द्यांवर त्यांच्याकडून आम्हाला उत्तरं अपेक्षित आहेत, महाराष्ट्राच्या जनतेला उत्तरं अपेक्षित आहेत, देशातील सगळ्यांनाही उत्तरं अपेक्षित आहेत की एक मुख्यमंत्री आपल्या ज्येष्ठ सहकार्याचा जीव धोक्यात टाकतो, त्या बिचाऱ्याला सांगतो की तुम्ही संपर्क मंत्री आहात, तुम्ही तिकडे जा आणि तिकडे काम करा आणि त्याचवेळी तुमचा जीव जरी गेला तरी चालेल, अशा प्रकारची जर प्रवृत्ती नेत्याची असेल तर मग अशा नेत्याबरोबर त्यांचे सहकारी राहू शकतात का, आणि याचा विचार आपण करायला पाहिजे. आणि आम्ही एक एक पैलू याच्यातले उघडे करू की कशा पद्धतीने ही गोष्ट झाली. म्हणजे जे सांगितलं जातं सो कॉल्ड की पैसे घेतले किंवा ईडीची धमकी होती किंवा इतर सीबीआयची धमकी होती, तर याच्या ऐवजी खरी कारणं काय आहेत ती महाराष्ट्राच्या जनतेसमोर आम्ही एक एक करून बाहेर काढणार आहोत. आणि हे जे बंड आहे, ज्या एका देशाचं जे बंड असतं, एका देशाची जी क्रांती असते, एका देशाचे जे शहीद होतात ते दुसऱ्या लोकांसाठी अतिरेकी असतात. ही गोष्ट कधी पण लक्षात ठेवली पाहिजे. कारण इंग्रजांच्या विरोधात ज्यावेळी काँग्रेस किंवा त्यावेळचे क्रांतिकारक लढत होते ते इंग्रजांसाठी अतिरेकी होते, पण आपल्या देशासाठी ते शहीद होते, आपल्या देशासाठी ते स्वातंत्र्य सैनिक होते. त्यामुळे शिवसेनेतलं हे जे बंड आहे, हे बंड ज्याच्यासाठी त्यांनी बंड केलं तो जो विषय आहे तो काही एका रात्रीचा विषय नाही. सॉरी, तो एका रात्रीचा नाही, तो एका दिवसाचा नाही. या विषयाची पार्श्वभूमी काही काळ शिवसेनेमध्ये सुरू झालेली ती जी वाफ आहे, तो जो लावा आहे, तो काही काळापासून शिवसेनेमध्ये हळूहळू तयार होत होता आणि तो तयार करायचं जे काम कोणी केलं असेल तर ते त्यावेळच्या शिवसेनेच्या नेतृत्वाने आणि आताच्या नकली शिवसेनेच्या नेतृत्वाने. त्याच्यामुळे हा प्रोसेस काय एका दिवसात झालेला नाही. हे महाराष्ट्राच्या जनतेला मला सांगायचं आहे की हे जे झालेलं आहे याला वस्तुस्थिती आणि सत्य परिस्थिती अशी आहे की शिवसेनेमध्ये काही काळ पूर्वी हे होण्याच्या आधी, ही क्रांती होण्याच्या आधी, हे बंड होण्याच्या आधी, हे स्वाभिमानाचं जी क्रांती आहे स्वाभिमानाची ती होण्याच्या आधी हा प्रोसेस कितीतरी काळ सुरू होता आणि त्याची परिणती या सगळ्या बंडामध्ये झाली. हे महाराष्ट्राच्या जनतेला आम्ही सांगू इच्छितो आणि हळूहळू आम्ही एक एक मुद्दे बाहेर घेऊन येऊ की ज्याच्यावर यांच्या तोंडातून शब्दच येणार नाही. आता मी जो हा प्रश्न उपस्थित केला त्याला काय उत्तर देणार? ते उत्तर त्यांनी द्यावं, मुंगेरीलालनी द्यावं किंवा आदरणीय उद्धव साहेब ठाकरेंनी द्यावं, पण उत्तर तर आम्हाला अपेक्षित आहे आणि आम्हाला अपेक्षित नाही आहे. हे उत्तर महाराष्ट्राच्या जनतेला अपेक्षित आहे. कारण महाराष्ट्राच्या जनतेसमोर तुम्ही जे चित्र उभं केलं ते चित्र वेगळं उभं केलं आणि खरं चित्र आता आम्हाला लोकांसमोर घेऊन यायचंय आणि त्याच्यातला हा पहिला पैलू आहे जो मी आज तुमच्या पुढे उलगडवून आणला की जे स्वाभिमानाचं बंड आहे, स्वाभिमानाची जी क्रांती एकनाथराव शिंदे साहेबांनी जी केली त्याचा हा पहिला पैलू आहे. पुढचे पैलू आम्ही बाहेर घेऊन येऊ. तुम्ही प्रश्न विचारू शकता.
सर, संजय निरुपम यांची लवकरच शिंदे गटामध्ये पक्षप्रवेश होतोय आणि मुंबईच्या उत्तर पश्चिम मधून त्यांना उमेदवारी देखील देण्यात येणार असल्याची माहिती आहे, पण मात्र मनसेकडून याला विरोध केला जात आहे. काय?
कसं आहे की बघा, ज्यावेळी सगळे पक्ष एकत्र येऊन काम करतात तेव्हा पुष्कळ पक्ष आणि त्यातील नेते एकमेकांच्या विरोधात पूर्वी असतात. संजय निरुपम साहेबांचं अजूनपर्यंत आमच्या पक्षामध्ये प्रवेश इच्छा आहे असं आम्हाला सूत्रांची माहिती आहे, पण अजूनपर्यंत निर्णय झालेला नाही आहे आणि यावर निर्णय आमचं हायकमांड किंवा आमचे जे सर्वोच्च नेते आहेत तेच घेऊ शकतील आणि त्याच्यावर आम्ही तो निर्णय झाला की आम्ही पुढे येऊ, पण अजूनपर्यंत तरी तो निर्णय झालेला नाही. पक्षामध्ये त्याच्यावर विचारविनिमय सुरू आहे.
तुम्ही आणि भाजपा नेता वारंवार एक आरोप करत होता की शरद पवारांना शिवसेना फोडायची होती. 2014ला जेव्हा भाजप युतीचं सरकार येण्यापूर्वी शरद पवारांनी बाहेरून पाठिंबा देणार असं म्हटलं होतं. फक्त एक स्ट्रॅटेजी होती, पण खरं तर मला शिवसेनेचं डॅमेज कंट्रोल करायचं होतं, खच्चीकरण करायचं होतं. मग तुम्ही जो आरोप करताय की शरद पवारांना शिवसेना फोडायची होती, याच्यामध्ये कुठेतरी खरं वाटतंय का? ते जे आता बोलताय त्याच्यामध्ये तथ्य जाणवतं तुम्हाला?
नाही, मला असं वाटतं की आदरणीय पवार साहेबांना शिवसेना फोडायची होती की नव्हती हा प्रश्न पवार साहेबांना विचारलेला बरा, पण पवार साहेबांनी स्पष्ट सांगितलं, जे आमचे नेते आदरणीय महाराष्ट्राचे जनतेचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांनी सांगितलं की पवार साहेबांकडे माणसं पाठवल्या गेली होती की उद्धव साहेबांचं नाव तुमच्याकडून सुचवा, म्हणजे उद्धव साहेबांना मुख्यमंत्री करता येईल. त्याच्यामुळे हा सगळा एपिसोड जर तुम्ही बघितला तर याच्यामध्ये सगळ्यांची मिलीभगत दिसते आहे आणि ती मिलीभगत एकच आहे की एक शिवसैनिक, एक सामान्य शिवसैनिक, एक तळागाळातून आलेला सच्चा नेता की जो इथपर्यंत पोचलाय, त्या सच्चा शिवसैनिकाला मुख्यमंत्री पद मिळू नये, ते मुख्यमंत्री पद आपल्या घरात यावं, आपल्याकडे यावं, या एकाच इच्छेमुळे अशा प्रकारचं पूर्ण मिलीभगत झाली आणि त्याचा परिणाम जो आहे तो महाविकास आघाडीचं सरकार येण्यात झालं.
भाजपने आपल्याला उघडपणे पाठिंबा दिला आणि त्यानंतर मुख्यमंत्री शिंदे यांनी शहर आणि राज्याची लूट सुरू केली असं आदित्य ठाकरेंनी एका मुलाखतीत म्हटलेलं आहे.
कसं आहे, मला वाटतं आदित्यजी ठाकरे साहेब राजकारणामध्ये अजून त्यांनी थोडं मॅच्युरिटी आणली पाहिजे असं मला वाटतं. कारण ज्यावेळी आपण असा आरोप करतो की हा वेग आरोप झाला ना की लूट सुरू केली असं म्हणायचं, अहो लूट सुरू केली तर बाबा काय लुटलं ते तर सांगा.
सोपा ॲलिगेशन.
आम्ही जर लुटलेलं आहे तर काय लुटलं ते सांगा. जनतेसमोर फक्त असे आरोप करणं हा एकच जो अजेंडा आहे तो नकली शिवसेनेकडे राहिलेला आहे.
आणि तो अजेंडा म्हणजे फक्त आरोप करणं, आणि आरोप करून काही होत नाही. शेवटी जनतेसमोर येताना तुम्हाला पुरावे द्यावे लागतात, तुम्हाला कागदपत्र द्यावी लागतात. ह्याच्यातला एकही पुरावा त्यांच्याकडे नाही. त्यामुळे महाराष्ट्रातली जनता हे स्पष्ट समजते की हे फक्त आरोप करायचे म्हणून करतायत, यांच्याकडे सत्य याच्या पाठीमागचं कुठचंही नाही.
मुद्दे पण
भावना गवळी यांचं तिकीट कापलं, हेमंत पाटील यांचं तिकीट कापलं, ठाण्याचं देखील अजूनही प्रलंबित आहे. ठाणे जी सीट सुद्धा जाऊ शकते शिंदे यांच्या हातून. कसं पाहताय तुम्ही देखील आता शिवसैनिक आहात, कसं पाहताय?
नाही, पहिला मुद्दा म्हणजे आपण जे म्हणताय की तिकीट कापलं, तिकीट पक्षामध्ये आम्ही कापणं हा शब्द वापरत नाही. निवडणुका लढत असताना निवडणुकीला उभे राहणारे जे कॅन्डिडेट आहेत ते कॅन्डिडेट निवडून आला पाहिजे, हा सगळ्याच पक्षांचा एकमेव अजेंडा असतो. कोणताही पक्ष, मग तुम्ही काँग्रेस घ्या, नकली शिवसेना घ्या, आम्ही घ्या, कोणी घ्या, जो कॅन्डिडेट आहे तो कॅन्डिडेट निवडून आला पाहिजे हा एकमेव क्रायटेरिया असतो. मग तो क्रायटेरिया पूर्ण करताना त्याच्या पाठीमागे वेगवेगळ्या गोष्टी येतात, पक्षांतर्गत वेगळ्या गोष्टी येतात, जनतेच्या गोष्टी येतात, इतर मित्र पक्षांच्या गोष्टी येतात, आणि याचा सगळ्यांचा जो निर्णय असतो तो वरिष्ठ हायकमांड तो निर्णय घेतो. त्याच्यामुळे आम्ही तिकीट कापलेली नाही आहे, त्यांच्या जागी दुसरा उमेदवार केलाय, त्यांच्यावर पक्ष उद्या दुसरी जबाबदारी टाकेल, कारण पक्षांनीच एवढी वर्ष ती जबाबदारी टाकली होती, आता पक्ष त्यांच्यावर एक वेगळी जबाबदारी टाकणार आहे. कदाचित त्याच्यामुळे पक्षाने हा निर्णय घेतला असावा. त्याच्यामुळे आम्ही तिकीट कापलेली नाही, जबाबदारीतून मुक्त करून दुसरी जबाबदारी कशी देता येईल त्याच्या दृष्टीने पक्ष विचार करतो.
दक्षिण मुंबई
संजय निरुपम म्हणतात, संजय
असेल, उत्तर पश्चिम असेल, अजूनही उमेदवार दिलेला नाहीये, अजूनही उमेदवार दिलेला नाहीये.
मनसे मनसे
तुम्ही नुकताच पक्षप्रवेश केला आहे, पक्ष तुमचा विचार करताय का किंवा तुम्ही इच्छुक आहात का
मनसे
कुठे
दक्षिण मुंबई आणि उत्तर पश्चिम?
दक्षिण मुंबई आणि उत्तर पश्चिम याच्यावर लवकरच पक्ष उमेदवार जाहीर करेल. मी काही इच्छुक वगैरे दक्षिण मुंबईसाठी नाही, जरी तो माझा विभाग असेल किंवा मी त्याच्यात कार्य केलेलं असेल, कारण आमच्या बीडीडी चाळी वगैरे सगळं तिकडे येतं, तर मी काही तसा काही इच्छुक नाही. पक्ष त्याच्यावर जो निर्णय घेईल तो आम्हाला मान्य असेल सगळ्यांना.
आपल्याला योग्य उमेदवार तिकडे मिळत नाही अशी एक चर्चा आहे दक्षिण मुंबईमध्ये आणि उत्तर पश्चिममध्ये.
नाही, उमेदवार पक्षाकडे खूप आहेत, प्रश्न चाललाय की जे चांगले उमेदवार आहेत त्याच्यातून अतिउत्कृष्ट उमेदवार निवडला पाहिजे की जो निवडून येऊ शकतो.
चांगले आहेत म्हणजे
त्याच्यामुळे वेगवेगळ्या जे पॅरामीटर्स आहेत त्याचा विचार केला जातोय उत्तर पश्चिम आणि दक्षिण मुंबईमध्ये, आणि तो विचार करून आदरणीय शिंदे साहेब आणि आमचे वरिष्ठ त्याच्यावर निर्णय घेतील.
आपण अनेक वर्ष काँग्रेसमध्ये होता. आज आदित्य ठाकरे म्हटलं की काँग्रेसमध्ये श्रेयवाद नाही आहे, शूद्र राजकारण होत नाही आहे, त्यांनी कोणाचंही वचन मोडलेलं नाही आहे. तुमचा काय अनुभव आहे?
आता मी तेच म्हणालो ना की आदित्यजी ठाकरे साहेबांनी मॅच्युरिटी आणली पाहिजे. आता मी काँग्रेसमध्ये होतो गेली 35 वर्ष, तुम्ही सगळे मला बघताय, 35 वर्ष मी काम केलेलं आहे काँग्रेसमध्ये, तन मन धन NSUI पासून ते इथपर्यंत पोचलोय. पण काँग्रेसमध्ये जातीचं राजकारण, काँग्रेसमध्ये धर्माचं राजकारण, काँग्रेस कितीही बोलत असली तरी हे राजकारण काही काँग्रेसमध्ये लपलेलं नाही आहे. आणि काँग्रेसमध्ये प्रस्थापित नेत्यांनी स्वतःसाठी केलेलं जे
फिफडम.
एक किंगडम त्यांनी जो तयार केलंय, जे राज्य तयार केलंय, त्याच्यामध्ये ते दुसऱ्यांना येऊ देत नाहीत. आता काँग्रेसमध्ये आदित्य ठाकरे म्हणतात की असं काही राजकारण नाही. मला सांगा, राष्ट्रवादीमध्ये आता तिसरी पिढी राजकारणात आहे. पहिली पिढी, दुसरी पिढी, नंतर आता तिसरी पिढी राजकारणात आहे. नकली शिवसेनेमध्ये आता दुसरी ते तिसरी पिढी राजकारणात आहे. आमच्या पक्षामध्ये पण दुसरी पिढी राजकारणात आहे. पण तुम्ही काँग्रेस हा एकच पक्ष आहे की काँग्रेस पक्षामध्ये दुसरी तिसरी कोणतीही पिढी राजकारणात नाही. फक्त पहिली पिढी जी होती आम्ही लहान असतानापासून तेच लोक राजकारणात आहेत. आणि ज्या दुसरी किंवा तिसरी पिढी आपण म्हणतो ते फक्त ज्यांचे आई वडील जे त्या पक्षामध्ये नेते होते त्यांचीच मुलं आपल्याला निवडून आलेली दिसतील, त्यांच्याच मुली निवडून आलेल्या दिसतील. त्याच्यामुळे त्यांना तुम्ही दुसरी फळी म्हणू शकत नाही, ती पहिल्या फळीचेच लोक आहेत ते. त्याच्यामुळे आदित्य ठाकरेंना ही उदाहरणं आहेत माझी, की ही उदाहरणं बघा आणि मग ठरवा की काँग्रेस कशी वागते.
भाजपानं असं म्हटलं की ठाण्याची जागा आम्हाला द्या आणि नाशिकची तुम्ही घ्या, तुम्ही तयार आहात?
हे मी एक छोटा कार्यकर्ता आहे, सहप्रमुख प्रवक्ता आणि उपनेता आहे.
नाही, पण पक्षाची भूमिका तरी मांडू शकता.
पक्षाची भूमिका हीच आहे की पक्ष त्याच्यावर विचार करतोय आणि पक्ष विचार करून त्याच्यावर निर्णय घेऊ. आमच्यामध्ये विचारमंथन त्या गोष्टीवर चालू आहे आणि त्याच्यावर वरिष्ठ नेते एकत्र बसून त्याच्यावर निर्णय घेते. ओके, धन्यवाद.
Okay ma'am, thank you.
चालू आहे.
गोरे यांची प्रेस होती. प्रश्न असा झाला की मी 2 दिवसापासून शिर्डीमध्ये आहे, दिवस रात्र आम्ही फिरतोय. माझ्या पायाला जखम झाली आणि त्या जखमेसाठी मी म्हणजे फिवरिश मला वाटत होतं, ताप आलेला रात्री, आणि मी सकाळी डोलो आणि अँटीबायोटिक घेतल्या, पण ते मी घेतल्यानंतर मला वाटलेलं की मी कॅरी ऑन करेल, पण ते थोडं ज्या गोळ्या घेतल्या त्याचा परिणाम थोडा झाला, मला थोडी ग्लानी आली, कारण मी इंटरमिडिएट फास्टिंग करतो 16 तासाचं, मी सकाळी काही खात नाही 16 तास, म्हणजे रात्रीपासून 16 तास. तर ते मला वाटलं की त्याच्यामध्ये गोळ्या घेतल्या तरी मी कॅरी ऑन करेल, पण त्याच्या त्या गोळ्यांचा परिणाम, कारण काय खाल्लं नव्हतं आणि त्याच्यामुळे ते मला थोडं झोप आल्यासारखं झालं, कारण I couldn't keep up, माझे डोळे हे करू शकत नव्हते, कारण डोलो घेतली, अँटीबायोटिक घेतल्या आणि अँटी इन्फ्लमेटरी अशा 3 गोळ्या घेतलेल्या, त्याच्यामुळे त्याचा ते कंबाईन परिणाम झाला आणि मी काय खाल्लं नव्हतं, त्याच्यामुळे झालं. बाकी काय झोपेचा काय प्रश्न नाही त्याचा.
नाही, चर्चा अशी होती की कट कारस्थान होतं विरोधकांचं त्या झोपेमागे, असं म्हटलं जातं.
मी असं काय कट कारस्थान बघा, खरी मी नेहमी खरं बोलत आलोय, तुम्हाला तर सगळ्यांना अनुभव आहे. मी सगळं स्पष्ट बोलतो. हे जे झालं त्याच्यामुळे झालं, कारण माझी चुकी आहे का, तर मला वाटलं की मी त्या गोळ्या घेतल्या, काय खाल्लं नाही तरी चालेल, त्या भावनेने गेलो, पण ते थोडं त्याच्यामुळे रिॲक्शन झाली.
शिकून मिळाली.
धन्यवाद, thank you.